गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy learning platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत नगरपरिषद भरती, जी जाहिरात 2025 मध्ये येणाऱ्या 1 ते 2 महिन्यामध्ये प्रसिद्ध होणार आहे. त्यामधील जे सर्वात महत्वाचं पद आणि सर्वात जास्त जागा असणारं पद, ज्याचं नाव आहे लिपिक टंकलेखक गट क चं पद आहे. तर यांचा सेवा प्रवेश नियम तयार झालेला आहे 2025 आता एक महिन्यापूर्वी तो आपल्यापर्यंत आलेला आहे. नेमके पात्रता काय राहणार आहे, कोणते विद्यार्थी विद्यार्थिनी या लिपिक टंकलेखकरिता पात्र आहेत, फॉर्म भरू शकतात, अभ्यासक्रम काय असणार आहे, त्यासोबतच त्याचं वयोमर्यादा किती राहणार आहे, तर या संपूर्ण बाबीची माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, त्या अगोदर OO अकॅडमीमध्ये नगरपरिषद बॅच 2025 यामध्ये लिपिक टंकलेखक असेल, वरिष्ठ लिपिक पदाकरिता स्वच्छता निरीक्षक, लेखापाल, कर निर्धारक व प्रशासकीय अधिकारी या सर्व पदाकरिता बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. तांत्रिक विषयासहित असणार आहेत. यामध्ये तुम्हाला तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. त्यासोबतच टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत. तर या सर्व फॅसिलिटीचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, बॅच जॉईन करायची असेल, योग्य मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे, तर याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे आपल्याला. 8329588625 हा अकॅडमीचा नंबर आहे, यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता जी अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे, सेवा प्रवेश नियमाचं जो नोटिफिकेशन आहे, लिपिक टंकलेखक ज्याला Clerk बोललं जातं, याच्या गटकचं पद आहे किंवा रोखपाल बोललं जातं. ओके, 50% पदे ही सरळ सेवे अंतर्गत, सरळ सेवा परीक्षा अंतर्गत भरले जातात. यांचा जो पात्रता आहे, तर यामध्ये आपण बघूया कोणत्या मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी उत्तीर्ण असलेला उमेदवार किंवा शेवटच्या वर्षाला असलेले उमेदवार ज्यांची आता परीक्षा बाकी आहे किंवा ज्यांनी आता थर्ड इयर मध्ये प्रवेश केलेला आहे, त्या सर्व उमेदवारांकरिता जी पूर्व परीक्षा होणार आहे, तुमची 2 परीक्षा असणार आहे, पूर्व आणि मुख्य. आणि ही परीक्षा जी आहे ती तुमची MPSC मार्फत कंडक्ट केली जाणार असल्या कारणाने पूर्व परीक्षेला ॲपियर स्टुडंट, ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला, फायनल इयरला असणारे स्टुडंट फॉर्म भरू शकतात. तसेच दुसरी क्रायटेरिया दिलेला आहे, राज्य शासनाचा मराठी 30 प्रमाणपत्र असणं टायपिंगचं किंवा व इंग्लिश 40 वेगाची टंकलेखनाची म्हणजे टायपिंगची परीक्षा उत्तीर्ण होणे तुम्हाला गरजेचं आहे. त्यासोबतच पुढे एक थर्ड नंबरचा दिलेला आहे पात्रतेसंदर्भात महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील अधिकृत MSCIT किंवा समकक्ष असलेली एक शासनमान्य परीक्षा त्यांनी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे विद्यार्थ्यांनी. तसेच चौथा पॉईंट दिलेला आहे, त्यांनी मराठी भाषेचे पुरेसे ज्ञान त्यांच्याकडे असणे गरजेचं आहे. म्हणजे ज्यांचा विषय मराठी होता 10वीला 12वीला त्यांनी तो सर्टिफिकेट अपलोड करणे गरजेचं आहे. तर यामध्ये 50% जागा सरळ सेवेमार्फत आणि 50% जागा या पदोन्नती मार्फत भरल्या जाणार आहेत. ओके, पदोन्नतीमध्ये काय सांगितले, नगर परिषद नगरपंचायत आस्थापनेवरील चतुर्थ श्रेणीतील किमान 3 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे, नियमित सेवा पूर्ण व सेवा ज्येष्ठतेनुसार. त्यासोबत उच्च माध्यमिक शाळांत म्हणजे HSC 12वी उत्तीर्ण आवश्यक आहे. ज्यांना पदोन्नती पाहिजे असेल, पदोन्नतीकरिता परीक्षा द्यायची असेल, नियुक्त होणारे चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांना पदोन्नतीसाठी मान्यताप्राप्त कोणत्याही शाखेची पदवी अशी अट लागू राहील नंतर त्यानंतर. ओके, तर हे तुम्हाला सरळ सेवा अंतर्गत पूर्ण माहिती दिलेली आहे. त्यासोबतच मी तुम्हाला सांगेन की याचा जो अभ्यासक्रम आपल्यापर्यंत आलेला आहे लिपिक टंकलेखक, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मराठी जो विषय आहे तुम्हाला पहिला मराठी, सेकंड आहे इंग्लिश, थर्ड आहे GKGS ज्याला आपण सामान्य ज्ञान बोलतो. यामध्ये polity, history, geography, current affairs, economics, basic science हे सगळे विषय राहणार आहेत. आणि शेवटचा विषय असणार आहे मॅथ आणि रिझनिंग, हे चार विषय. त्यासोबतच तुम्हाला दुसरे जे दिलेले आहे RTI, RTS. Okay, मी या ठिकाणी लिहून देतोय RTI, right to information act, right to service act आणि नगरपरिषद अधिनियम. ओके, नगरपरिषद अधिनियम 1965 हा सर्व परीक्षेकरिता कंपल्सरी आहे. मी थोडक्यात लिहून दिलेला आहे आणि ज्यावेळेस जाहिरात नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला अधिनियम 1965 चा आहे. ओके, तर या संदर्भात बराच मोठा ऍक्ट आहे आणि तुम्हाला याच्या बाहेरचा काही एकही प्रश्न विचारला जाणार नाही. आपल्याकरिता एक सोयीस्कर बाब आहे. तर तुम्हाला आता बेसिक हे जे विषय आहेत, नॉन टेक्निकल मराठी असेल, इंग्लिश, GK, सामान्य ज्ञान, मॅथ, मराठी, गणित आणि बुद्धिमत्ता, त्यासोबतच right to information act, right to service act, नगर परिषद अधिनियम 1965 याचे क्लासेस आपण स्टार्ट केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे या सिलेबस रिलेटेड, ह्या पण मागच्या वेळेस पण जी जाहिरात आली होती 2023 ची, त्यावेळेस पण ज्या आपल्या अकॅडमीमधील विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत, चांगल्या प्रकारे आपण प्रिपरेशन त्यांची करून घेतली होती. तर याकरिता स्वच्छता निरीक्षक असेल, लिपिक टंकलेखक, वरिष्ठ लिपिक, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी या सर्व पदांकरिता बॅचेस अवेलेबल आहेत. तर याकरिता आपल्याला 8329588625 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपल्याला डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. ओके, आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. Okay, thank you.